बुलढाण्याच्या Jalgaon jamod तालुक्याच्या दादुल गावातील धक्कादायक घटना समोर येते. विषबाधेमुळे आदिवासी कुटुंबातील 2 चिमुकल्यांचा मृत्यू झालाय. 6 मुलांसह 8 जणांना अन्नातून विषबाधा झाली आहे, तर चौघांची प्रकृती ही अस्वस्थ असल्याची माहिती समोर येते. बुलढाण्यातील बातमी आपण पाहतोय. बुलढाण्यातील दादुल गावामधली ही धक्कादायक घटना आहे. विषबाधेमुळे 2 चिमुकल्यांचा मृत्यू झालाय, तर आणखीही काही जणांची परिस्थिती ही अस्वस्थ आहे. बुलढाण्यातली बातमी आपण पाहतोय. दादुलगाव परिसरातील jamod तालुक्यामध्ये हे दादुलगाव आहे. तर या दादुलगावामध्ये विषबाधेमुळे 2 चिमुकल्यांचा मृत्यू झालाय. सोबतच आणखीही काही जण हे अस्वस्थ असल्याची, त्यांची प्रकृती अस्वस्थ असल्याची माहिती आहे. प्रतिनिधी संदीप वानखेडे आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. संदीप.
अगदी बरोबर आहे विक्रांत. खरं तर गेल्या 15 दिवसापूर्वी याच आदिवासी परिसरात Jalgaon jamod परिसरातील गोमाल गावामध्ये अतिसाराची लागण झाल्यामुळे 4 जणांचा मृत्यू झाला होता. आणि आता दुसरी बातमी जी समोर येत आहे, हा संपूर्ण आदिवासी परिसर आहे आणि या परिसरामध्ये एका वीट भट्टीवर काम करणाऱ्या मजुराच्या कुटुंबातील 6 मुलांसह 8 जणांना अन्नातून विषबाधा झालेली आहे, ज्यापैकी 2 सख्ख्या चिमुकल्या बहीण भावांचा यामध्ये मृत्यू झाला आहे. तर 4 जण सध्या अत्यवस्थ आहेत. या 4 जणांवर सध्या Akola येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर इतर व्यक्तींवर Jalgaon jamodमध्येच त्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. आरोग्य यंत्रणा जी आहे ती आता अलर्ट मोडवर आलेली आहे. तर आपण जर पाहता संपूर्ण Jalgaon jamod असेल, संग्रामपूर असेल, हा संपूर्ण परिसर जो आहे, तालुका जो आहे, हा आदिवासी बहुल.
खरं आहे संदीप, आरोग्य यंत्रणा ही आता अलर्ट मोडवर आलेली आहे. मात्र 2 चिमुकल्यांचा झालेला मृत्यू ही अगदीच दुर्दैवी बाब आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.